नमो बुद्धाय, जय भीम. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा विषय आहे मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात मागशिरो पौर्णिमा. या पौर्णिमेला महत्त्वाच्या तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत. पहिली घटना म्हणजे राजा बिंबिसारानी राजा बिंबिसाराची प्रथम भेट व दुसरी घटना म्हणजे देवदत्ताने नालागिरी नावाचा हत्ती भगवान बुद्धांवरती सोडला. त्यापैकी आपण पहिली घटना बघणार आहोत, राजा बिंबिसाराची प्रथम भेट. कपिलवस्तू सोडल्यानंतर सिद्धार्थाने मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा विचार केला. कपिलवस्तूपासून राजगृह पायवाटेने चारशे मैल अंतरावर होते. तो अनुपिया, वैशाली, पाटलीपुत्र आणि नालंदा मार्गे गंगा नदीच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेला. राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता. मोठे मोठे तत्त्वज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनविले होते. राजा बिंबिसार हा वयाने सिद्धार्थपेक्षा पाच वर्षांनी लहान होता. सिद्धार्थ गौतमाने वयाच्या एकोणतीसव्या वर्षी गृहत्याग केला तेव्हा बिंबिसार नरेश अवघ्या चोवीस वर्षाचे होते. त्यावेळी त्यांना राजा म्हणून नऊ नऊ वर्षे पूर्ण झाली होती. त्यांचा वडील राजा भाती यांनी पंधराव्या वर्षी त्यांचा राज्याभिषेक करून गादीवर बसविले होते. इसवी सन पूर्व पाचशे त्रेचाळीस ते चारशे एक्क्याण्णवपर्यंत त्यांनी राज्य केले. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांचा मुलगा अजातशत्रू यांनी देवदत्ताच्या नादी लागून आपल्या बापाला कैदेत टाकले. ज्या दिवशी देवदत्ताच्या फंदफितुरीने अजातशत्रू राजाने तथागतावर नालागिरी नावाचा हत्ती सोडला, त्याच दिवशी बिंबिसार राजाने व त्यांच्या राणीने एकाच वेळी प्राण सोडला. वाटेत गौतम प्रथम साली नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबला. त्यानंतर तो पुढे पद्मा नावाच्या दुसऱ्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेला.
मग रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिला. त्या सर्वांनी सिद्धार्थ गौतमाचे आदरातिथ्य केले. दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेल्या पर्वत राजीने रक्षिलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेल्या राजगृह नगरीत सिद्धार्थ गौतम पोहोचला. राजगृहात आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी एक जागा त्याने निवडली व तेथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्णकुटी त्याने तयार केली. हा चारशे मैल अंतराचा सगळा दीर्घ प्रवास गौतमाने पायीच केला. दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरता शहरात जाण्यासाठी निघाला. फार मोठा जमाव त्यावेळी त्याच्या भोवती जमला. मगधापती श्रेणीय बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो प्रचंड जनसमुदाय पाहिला आणि त्याने हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली. तेव्हा एका राजसेवकाने सर्व हकीकत सांगितली. कठोर व्रत धारण करणाऱ्या तपस्व्याप्रमाणे पुरुषांना मागे टाकणाऱ्या त्याचे गांभीर्य आणि अनन्यसाधारण शरीर आणि तेजस्वी रूप पाहून तेथील लोक आश्चर्यचकित झाले. जो दुसरीकडे जायला निघाला होता तो त्याला पाहून तेथेच थांबला. जो थांबला होता तो त्याच्या मागोमाग रस्त्याने चालू लागला. जो वेगाने जात होता तो हळूहळू जाऊ लागला आणि जो कोणी बसला होता तो उठून उभा उभा झाला. कोणी हात जोडून त्याची पूजा केली हो केली, कोणी मस्तक वाकून त्याचा सत्कार केला, कोणी प्रेमपूर्वक वचनाने त्याचे अभिनंदन केले. त्याची पूजा केल्याशिवाय कोणीच पुढे गेला नाही. त्याला पाहून विचित्र वेशधारी लज्जित झाले. रस्त्यात खूप बळबळ करणारे चूप बसले. साक्षात मूर्तिमंत धर्माप्रमाणे असलेल्या त्याच्याजवळ कोणाचीही अन्यायबुद्धी जागृत झाली नाही. राजमार्गावर इतर कामामध्ये गुंतले असून देखील स्त्री आणि पुरुषाची नजर त्या देवतुल्य राजकुमाराला अतिसन्मानपूर्वक पाहूनही तृप्त झाली नाही, अतृप्तच राहिली. त्याच्या भुवया, कपाळ, मुख अर्थात चेहरा, डोळे, शरीराकृती, हातपाय किंवा चालणे यापैकी ज्याला जे दिसले त्यावरच त्याची नजर स्थित झाली, अर्थात बांधली गेली. भरदार भिवया, विशाल नेत्र, तेजपुंज शरीर, भुवरे भुवरेखांच्या जाळ्यांनी युक्त हात असलेला तो पृथ्वीचे राज्य करण्यास समर्थ असून देखील भिक्षूच्या वेशामध्ये पाहून राजगृह नगराची लक्षी लक्ष्मी संक्षुब्ध झाली. तेव्हा मगध प्रांताधिपती राजा बिंबिसाराने महालावरून रस्त्यावरून जमलेल्या विशाल जम जनसमूह पाहिला आणि तेव्हा एका राजसेवकाने त्यांना सांगितले, ज्याच्याबद्दल ब्राह्मणांनी असे भविष्य वर्तविले होते की हा एकतर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल, तोच हा शाक्यांचा राजाचा पुत्र आहे. त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत. हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा, तो कुणीकडे जात आहे हे पाहून मला येऊन सांग. तो सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राच्या मागोमाग जाऊ लागला. स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ जोखडभर अंतरापर्यंतच पाहत शरीराचे अवयव आणि मनात भरकटणारे भटकणारे विचार कयात ठेवून तो याचक श्रेष्ठ साधारण आणि मोजून पावले टाकीत हळू आवाजात भिक्षा मागत चालला होता. लोधवृक्षांनी दाटलेल्या आणि मयुरांच्या केकारवांनी निनादलेल्या त्या अरण्यात रक्तरंगाची वस्त्रे धारण केलेला तो मानवजातीचा सूर्य सूर्य पूर्व दिशेच्या पूर्व पर्वता पर्वतराजीवरील बालसूर्यासारखा तळपू लागला. याप्रमाणे त्याला लक्षपूर्वक पाहिल्यावर त्या राजसेवकांनी महाराजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने जेव्हा ती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडे निघाला. पर्वताप्रमाणे धिप्पाड असा तो रयतेचा राजा टेकडी चढून गेला. त्या ठिकाणी आसनस्थ आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्याच्या दृष्टीस पडला. जणू काही तो पर्वत हलत असून स्वतः गौतम हा त्या पर्वताचे शिखर आहे असा त्याला भास झाला. शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नराधिपतीने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्व आवभावाने त्याच्याजवळ गेला. बिंबिसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या शरीर आस्थाविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममतेने आपले मन स्वस्थ व शरीर सर्व व्याधीपासून मुक्त असल्याची खात्री दिली. त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतून तो म्हणाला, बाळ, तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे. ती वंशपरंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे. म्हणूनच तुला काही सांगावे अशी माझ्या मनात निर्माण इच्छा झाली आहे. माझे प्रेमाचे शब्द तू नीट ऐक. सूर्यापासून ज्याचा प्रारंभ झाला आहे असा तुझा वंश, नव तारुण्य, डोळ्या डोळ्यांना डोळ्यांना भुरळ घालणारे सौंदर्य, याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टींशी इतका विसंगत असा राजोपभोगापेक्षा वर्चस्वी सर्वस्वी संन्यासाचे जीवन जगण्याचा हा तुझा निर्धार तुझ्या मनात कसा निर्माण झाला, असे राजा बिंबीसार त्यांना म्हणतो. तुझ्या अवयवांना रक्तवन रक्तचंदनाचा सुगंध योग्य आहे. रक्तवर्णाची ही जाडी भरडी वस्त्रे त्यांना शोभत नाही. या तुझ्या हाताने प्रजाजनांचे रक्षण करावे, दुसऱ्याने दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभत नाही. म्हणून सौजन्यशील युवका, जर तुला तुझ्या वडिलांचे राज्य नको असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू औदार्याने स्वीकार कर. परंतु तुझ्या वंशाभिमानामुळे जर तुला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणांसह सामील हो आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर. मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे, सत्ता किंवा उद्धटपणामुळे नव्हे. तुझा हा या याचक वेश पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे आणि मी अश्रू ढाळत आहे. या वयात पराक्रम गाजवून आणखी राज्यवृष्टी कर. तुझ्यासारख्या युवकांनी सुखोपभोग घ्यावा. मध्यम वयाच्या पुरुषांनी धन संपदा कमवावी आणि वृद्धांनी धर्म सांभाळावा, तेव्हा या श्रमण जीवनापासून अलिप्त हो. वृद्धत्व येईपर्यंत थांब. राजवंशाला सर्वोत्तम फळ देणारा असा एखादा यज्ञ कर व पाहिजे त्या सर्व इच्छा इच्छित फलांची प्राप्ती करून घे. धर्म, अर्थ आणि मोक्ष ही तीन पुरुषार्थ होत. यांच्या प्राप्तीनेच मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो. याप्रमाणे मगध सम्राटाने गौतमाला इंद्राप्रमाणे योग्य आणि खंबीर शब्दात उपदेश केला. परंतु ते ऐकल्यावर राजपुत्र तळमळला नाही. परंतु तो उपदेश ऐकल्यानंतर राजपुत्र डगमगला नाही. तो पर्वताप्रमाणे अचला नाही.
आपल्या शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दाने व खणखणीत वाणीने गौतमाने उत्तर दिले, माझ्याबद्दलची तुझी सूचना शुद्ध औदार्य आणि मित्रत्वाच्या प्रेरणेने भरलेली आहे. तुझ्यासारखी चांगली माणसेच स्नेहशील कृत्याची परंपरा कायम ठेवून पूर्वजांपासून चालत आलेली मैत्री वृद्धिंगत करतात. मला ह्या ऐहिक वस्तूंची जितकी भीती वाटते तितकी सर्पांची आकाशातून होणाऱ्या वज्राघाताची किंवा वाऱ्याने भडकणाऱ्या ज्वालांचीही वाटत नाही. राजन, तुझे अर्धे राज्यच काय, मला सर्व पृथ्वीचे राज्य मिळाले तरी त्याची अपेक्षा माझे ध्येय नाही. मी या बंधनात एक वेळा मुक्त झालो आहे. परत मी त्याच त्या बंधनात अडकून पडू इच्छित नाही. मी गृहत्याग केला तो रागाने नाही किंवा मला युद्धात पराजित करून माझे राज्य हिसकावून घेतले म्हणून नाही. म्हणून हे माझ्या हितचिंतक मित्रा, मी भिक्षेवर जगतो म्हणून माझी कीव करू नकोस. हा श्रमणांचा धर्म आहे. यात मला शांती मिळते, समाधान लाभते. या जगात सुखासारखी दुसरी आपत्ती नाही. लोक भ्रमामुळे सुखासक्त होतात. सत्य हे काय हे समजले आणि असत्याची भीती वाढू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून असत्याची इच्छा धरील? किती सुखे मिळाली तरी मनुष्यजात तृप्त होत नाही. राजन, आपण म्हणता की वृद्धापकाळ येईपर्यंत थांब, परंतु ज्या अर्थी दैव आपल्या कलेत इतके कुशल आहे की ते जगाला कोणत्याही काळी आपल्या कह्यात ठेवू शकते, त्या अर्थी ज्याला शांततेची इच्छा आहे आणि मृत्यू केव्हा येईल हे ज्याला माहीत नाही, असा कोणता शहाणा मनुष्य वृद्धापकाळाची वाट पाहत असेल? आणि आपण म्हणता की तुझ्या वंशाला शोभणारे आणि उत्कृष्ट फळ देणारे असे यज्ञ तू धर्मासाठी नेहमी करीत राहा. अशा यज्ञांना माझा नमस्कार. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळणारे कोणतेही फळ मिळण्याची माझी इच्छा नाही. आपण सांगितलेले तीन पुरुषार्थ म्हणजे धर्म आणि मोक्ष हे शाश्वत नाहीत, संतोषदायक नाहीत. ऐहिक सुखे शेवटी दुःखच निर्माण करतात. सर्व भोग क्षणिक आहेत, ते कधी ना कधी संपणारच. भावी फळासाठी कृती करण्याचा मोह मला पडत नाही. पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही.
असल्या कृती अनिश्चित असतात आणि ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मारा होत असलेल्या रोपट्याप्रमाणे त्या आपल्या मार्गावर हेलकावे खात असतात. मी या जगातील कलह पाहून मर्माहत झालो आहे. मी शांतीच्या शोधात आहे. दुःखाचा अंत कसा होईल याचा मार्ग मी शोधत आहे. असे तुझे सांगणे तुझ्या कुळात शोभेल असे आहे. तसेच माझा निश्चय देखील माझ्या कुळात शोभेलच असा नाही का? सिद्धार्थ गौतमाचा दृढ संकल्प, त्याचा उत्साह व त्याची तर्कबुद्धी व न्यायसंगत वाणी ऐकून राजा बिंबिसार पुढे म्हणाला. स्वतः राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे जे काही करावयाचे आहे ते ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन सिद्धार्थ गौतमाकडून घेतल्यावर राजा आपल्या सेवकांसह राजवाड्याकडे परतला. महाराज बिंबिसार व परिव्राजक सिद्धार्थ गौतम यांच्या प्रथम भेटीचा दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमा इसवी सन पूर्व पाचशे चौतीसचा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मार्गशीर्ष पौर्णिमा राजा बिंबिसाराची प्रथम भेट या ठिकाणी बघितली आहे. तर ज्यांनी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्या सर्वांनी या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय, जय भीम.